नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी आता मी असे कणकवलीत आणि कणकवलीत का या थंबनेल बघून तुमका समजला जातं. मंडळी मागे पण मी एक व्हिडिओ केलाय जमिनीवरनच, तर त्या व्हिडिओ पण तुम्ही खूप सपोर्ट केलात आणि त्याचप्रमाणे ह्यो व्हिडिओ आज करतोय मी.
आता मी असं आहे ना थंयना बरोबर दहा ते पंधरा मिनटं लागतात चालत जाऊ. चला तर मग जास्त न बोलता जागा काय ते बघूया. हे बघा, ह्यो कणकवलीचो हायवे सोडलास काय समोर समोर गाडीन एक दोन एकच मिनिट लागत असतात गाडीन. एक मिनिटाच्या अंतरानंतर तुमका लेफ्ट घेऊचा, म्हणजेच लेफ्टला आर्या दुर्गा मंदिराकडे रोड गेलो वागद्यात, थंयच तुमका जाऊचा. चला तर मग हय डाव्या साईडीक वळाचा लेफ्टला. हे बघा, थोडं आतमध्ये गेल्यावर तुमका ह्या आर्या दुर्गा मंदिर भेटतात आणि या मंदिराच्या पाठीमागेच ती जागा. तर आर्या दुर्गा मंदिराच्या आधी पाया पडूया आणि त्यांना आपण आता पुढे जाऊया. तर मी बाहेरनंच पाया पडतोय. आर्या दुर्गा मंदिराच्या थोडा पुढे गेल्यावर लेफ्ट साईडलाच ह्यो रस्तो आणि या रस्त्याक वळलास काय समोरच तुमका ती जागा दिसत. तो बघा बाजूक एक लेफ्ट साईडला परत बंगलो आणि बंगल्याच्या चिकटानच ती जागा.
तर फायनली मित्रांनो आपण त्या जागेवरती लावू जी जागा विकूची आहे. तर बघू शकता
बघा ही जागा साडेसहा गुंठे जागा आणि ह्यो बंगलो आणि बंगल्याच्या पाठीमागेच ही जागा आणि रोड टच जागा, एकदम रोड टच. तो
तर मंडळी चालत येऊ माझ्या मते दहा पंधरा मिनिटं लागत असतील, त्याच्यावर लागायची नाही. हे बघा ही साडेसहा गुंठे. आणि तुम्ही म्हणत असाल की ही जागा साफ नाही आहे, तर ही जागा एकदम साफ तेव्हाच केली जातात जेव्हा ही जागा विकली जाते, त्यानंतर एकदम साफ करून दिली जातात. तर अशी ही जागा कोणाक हवी असत तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिला आहे, त्या नंबरवरती नक्की कॉल करा आणि तुमका जाग्याचा काय तर विचारा. माझ्या मते कणकवलीचा दर आहे ना तर एक गुंठो काहीतरी सात लाख रुपये असो दर आहे, तर साडेसहा गुंठे ही जमीन आहे. जागा अशी एकदम अशी आडकुशीक पण आहे आणि कसा माहिती आहे की हे म्हणजे रहदारी पण आहे, आजूबाजू घरा पण आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. सध्या झाडं पण खूप वाढली आहे, त्यामुळे जागा व्यवस्थित दिसत नाही, तरी पण मी दाखवूचा प्रयत्न करतोय.
मंडळी, मगाशी मी म्हटलेलं आहे की आर्यादुर्गा मंदिराच्या मागे ही जागा, तर समोर ता बघा आर्यादुर्गा मंदिर आणि झाई जास्त असल्यामुळे झाडकट त्याच्यामुळे ते दिसत नाही, नाहीतर मंदिराच्या बरोबर मागेच आहे.
मंडळी, ही जागा जर तुम्ही घेतलात ना तर कोणकोणती ठिकाणं तुमका जवळ पडतील ती नक्की बघा. सर्वप्रथम तुम्ही कणकवलीत असल्यामुळे तुमका कणकवलीचो बाजारपेठ जवळ पडता. बाजारात तुम्ही कधी पण येऊ शकतास, बाजारात तुम्ही चालत पण येऊ शकतास. त्याचबरोबर मुख्य म्हणजे तुमका कणकवलीचा रेल्वे स्टेशन पण जवळ पडता आणि यावेळी रेल्वे स्टेशन तर खूप मस्तपैकी केल्यानी या. त्याचबरोबर श्री भालचंद्र बाबांचा मंदिर पण जवळ आहे. त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहात.
आणि सध्या ही जमीन कणकवलीत असल्यामुळे ह्या एका गुंठ्याची किंमत सात लाख रुपया. त्या मनान हिशोब घाला की साडे सहा गुंठ्याची किती होतात. तर नक्की कॉल करा जर कोणाक जमीन हवी असली तर, आणि विनाकारण उगाच कॉल करू नको त्या नंबरवरती. जर काय जमिनीविषयी असतात तरच कॉल करा. म्हणजे चला तर मग जमिनीचा विषय आपण हे स्टॉप करूया. जमिनीचा विषय तर झालो. तर आज हा करंजाचो दिवो आणि त्याचबरोबर पोखरणची जत्रा आणि दाजीपूर, वलवण अशी बरीचशी जत्रा होत. आणि आजपासून खरा म्हणशील तर जत्रा चालू होतले एक महिनो. तर आज बघू वेळ भेटलो तर थंय जाऊया. आणि आता माझ्यासोबत हा दत्तू, जो आज रविवार असल्यामुळे त्याका सुट्टी आहे. तर जाऊ भेटला तर जाऊया, नाही तर नको जाऊया, नाही तर व्हिडिओ आपण हे स्टॉप करूया. चला तर मग आता जाऊया आपण घरात. भूक लागली आहे तुका? नाही लागली आहे. म्हणजे समोर जे तुमका दिसतात ते पुण्याचे काका. मी नंबर फक्त पुण्याचे काका म्हणून सेव्ह केला ते ब हां, शेखर बुचले काका.
शेखर शेखर बुचुले.
तर बरेच ते युट्यूबवर का ते भेटत असतात, कॉल करत असतात. अशी त्यांका आवड आहे कोकणातली, खूप सारी त्यांका आवड आहे. तर सकाळी पण इल्लंय तेव्हा पण माका ते भेटलेले. काय म्हणतात बरे आज?
एकदम फर्स्ट क्लास.
हम्म?
भालचंद्र बाबांच्या आणि सगळ्या देवी देवतांच्या आशीर्वादाने सर्व काही कुशल मंगल.
आणि मेन म्हणजे ते अगदी बाबांच्या मठाच्या बाजूकच राहतात तिकडे. तर जास्त नसतात ते, फक्त पुण्यात असतात.
मोठी बहीण आहे.
आणि फक्त आठ दिवसा पूर्वी इलास काय? आठ दिवसापूर्वी इलास की
नाही, आता चार दिवस झाले, माझ्या भावाच्या मुलाचं लग्न आहे म्हणून आलोय.
लग्नासाठी खास इलास?
हो,
हय कोणाला राहत असते?
ते माझी मोठी बहीण आहे निगरी.
अच्छा, वहिनी राहतात. चला मग ठीक.
भेटल्याबद्दल thank you. मी तुझे सर्व व्हिडिओ बघत असतो, खूप छान असतात कोकणातील व्हिडिओ, मासेमारीचे किंवा गणपतीचे वगैरे.
येवा आमच्या डारू. <laughs> हां हां
तुझे वडील गणपती वगैरे करतात, छान वाटलं. तुझ्या कुटुंबाला पूर्ण मी ओळखतो व्हिडिओ मार्फत आणि तुला मी आज प्रत्यक्ष भेटलो कणकवलीत.
हां thank you. ते पण योगायोग म्हणून भेट झाली.
हा, ती योगायोग म्हणून भेट झाली.
चला यावा हरकुळात मग कधी इला असतं.
ओके ओके, ये ये.
अरे मी तू खरं गेलं काय?
मी लांबनं जातले हा, लांबनं.
काय हो चाललास काय?
काय नाही क्लास.
कसल्या?
स्कॉलरशिप.
हा मग दत्त्याची घ्या ना,
नाही.
तो नापासच होतो रे ना.
तुला भेटून आनंद झाला. हे घे तुला कायला उपवासाचो भालचंद्र बाबांच्या तर्फे तुला मी केळी दिली.
हा ठीक आहे ठीक आहे. हम्म.
नवीनच आलास, मला भेटला, पण तू मला राहिला नाही. मी तुला जेवायला आता आग्रह करत होतो.
नको जाऊन दे हो, जेवणाचा काय, आज जत्रा पण लय जाऊच्या. धर. इल्ला दे दोन घे, दोन घे बाबा, आमका दोन हवे आहेत.
हा.
हा सगळ्याच घेऊ नको. धर
कशाक दिलं त्या?
काय खा आता प्रसाद ते माग. कचोरी खाऊया मग? कचोरी नाही काय मग काय घे बघ खाऊन चटणी हवी तर घे अजून, बरोबर ना? मेरा समोसो खयची घेतो? पटकन घे पटकन घे. ठीक आहे माझ बंद कर बंद कर.
आम्ही आता घरात जात होता तर वाटेत करंजा लागता, करंजे गाव. तर त्यांचो आज दिवो असं म्हणतात. तर आजपासून सगळी जत्रा चालू, करंजाचो दिवो. जत्रा भरता हळूहळू. रात्री येऊया आपण. आणि आता खूप धमाक झाला तर व्हिडिओ हे स्टॉप करू गो. परत मग आता पोखरणीक पण जाऊचा.